वर्षभरातून कैरीचा सीझन फक्त दोन ते तीन महिनेच असतो. मग अशावेळी सुगरणींना काय करू आणि काय नाही असे होते. आपण बऱ्याचदा कैरीचा साखरांबा करतो, गुळांबा करतो, पण तो कधी पाक घट्ट झाला तर गुळांबा खूपच घट्ट होतो आणि पाक जर सैल झाला तर गुळांबा अगदी पातळ तयार होतो आणि गुळांब्याला बुरशीही येते. पण आज आपण ह्या अशा परफेक्ट कन्सिस्टन्सी असलेला गुळांबा आज आपण बघणार आहोत. हा गुळांबा पोळीसोबत किंवा ब्रेडसोबत अतिशय छान लागतो. बऱ्याचदा आपण मुलांना जे विकतचे जॅम ब्रेड देतो, पण असं देण्यापेक्षा वर्षभर अगदी आरामात टिकणारा अशा पद्धतीने गुळांबा जर तुम्ही तयार करून ठेवला तर शुद्ध, सात्विक, जरासुद्धा प्रिझर्वेटिव्ह न वापरता परफेक्ट असलेला, परफेक्ट कन्सिस्टन्सी असलेला चटकदार असा हा गुळांबा घरच्या घरी तयार होतो. तर हाय हॅलो नमस्कार, रेड चिली लाईफस्टाईल या चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बघत आहोत गुळांबा रेसिपी. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर गुळांबा करण्यासाठी इथे मी अर्धा किलो कैरी घेतलेली आहे. कैरी घेताना मी इथे तोतापुरी कैरी घेतलेली आहे. कैरी आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायच्या आहेत आणि पाच ते दहा मिनिट पाण्यामध्ये भिजत टाकायचे आहेत, जेणेकरून वरचा सर्व चीक वगैरे निघून जाईल. तोतापुरी कैरी घेतल्यामुळे आपल्याला गुळही कमी लागतो आणि ती कैरी जास्त आंबटही नसते. थोडा वेळ कैरी पाण्यात भिजत टाकल्यानंतर आपण ती स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे आणि स्वच्छ कोरडी करून घेतलेली आहे. आता सर्व कैऱ्यांचे वरचे साल आपण काढून घेणार आहोत. सर्व साहित्य स स्वच्छ कपड्यांनी पुसून घेतलेले आहे, जेणेकरून कुठलेही पाण्याचा अंश राहणार नाही, जेणेकरून आपला गुळांबा वर्षभर जास्तीत जास्त दिवस टिकेल. इथे अशा पद्धतीने सर्व कैऱ्या मी सालून घेतलेल्या आहेत. आता आपण कैऱ्या किसून घेणार आहोत. किसताना मी मध्यम साईजची होल असलेली किसणी घेतलेली आहे. इथे मी सर्व कैरी किसून घेतलेली आहे. आता इथे मी तोतापुरी कैरी वापरल्यामुळे इथे किस पिळून घ्यायची गरज नाही आपल्याला, परंतु जर तुम्ही इथे आंबट कैरी वापरली असेल किंवा गावठी कैरी वापरली असेल तर हा किस आपल्याला पिळून घ्यायचा आहे, जेणेकरून आंबटपणा कमी होईल. आता इथे सर्व कैऱ्या आपण किसून घेतलेल्या आहेत. आता आपण बघूया त्या किती वाटी भरलेल्या आहेत. जवळजवळ सव्वा दोन ते अडीच कप इथे किस भरलेला आहे. आता त्याच्या समप्रमाणात गूळ घ्यायचा असतो, त्यासाठी इथे मी दोन वाटी गूळ घेतलेला आहे.
कारण मी थोडी आंबटसर चव ठेवणार आहे. तुम्ही गुळाचे प्रमाण कमी जास्त करू शकता. आता आपण गॅसवर कढई तापत ठेवूया आणि त्यामध्ये एक चमचा तूप टाकून घेतलेला आहे. त्यानंतर सर्व किस आपल्याला तुपावरती थोडा परतून घ्यायचा आहे. मीडियम फ्लेमवरती छान परतून घ्यायचा आहे. आता आपण वेलची पावडर करून घेऊया. त्यासाठी मी इथे चार ते पाच वेलची घेतलेल्या आहेत आणि ती आपल्याला आता क्रश करून घ्यायची आहे. कैरीचा किस आपला इथे छान परतून झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आता ह्या स्टेजवरती आपण त्यामध्ये गूळ टाकणार आहोत. गूळ आपल्याला थोडा थोडा करून टाकायचा आहे, जेणेकरून एकदम गोडही नको व्हायला, आंबट गोड चव अशी छान लागते. त्यामुळे सुरुवातीला मी इथे एक कप गूळ टाकलेला आहे, त्यानंतर एक कप टाकणार आहे. स्टार्टिंगला एक कप गूळ टाकलेला आपण मेल्ट झालेला आहे. आता त्यामध्ये आपण परत एक कप एक कप गूळ टाकून घेणार आहोत आणि त्यानंतर वेलची पावडर टाकून घेणार आहोत. ह्या ठिकाणी तुम्ही दालचिनी पावडरसुद्धा वापरू शकता. बारीक गॅसवर आपल्याला गुळांबा छान शिजवून घ्यायचा आहे. इथे तुम्ही गुळाऐवजी साखरही वापरू शकता. साखरेचंही तेच प्रमाण आपल्याला इथे घ्यायचं आहे. आणि गुळांबा थोडा घट्ट व्हायला लागला की आपल्याला सारखा तो हलवत राहायचा आहे, जेणेकरून तो खाली लागणार नाही. अशा तऱ्हेने छान आपल्याला गुळांबा शिजवून घ्यायचा आहे, जेणेकरून तो वर्षभर टिकेल. ह्या ठिकाणी आपला योग्य कन्सिस्टन्सी असलेला गुळांबा तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता एकदम नॉनस्टिकी असा झालेला आहे, खाली पाणी वगैरे कुठेही राहिलेला नाही आहे आणि खूप ड्रायसुद्धा झालेला नाही आहे. ह्याच पद्धतीने आपल्याला तयार करून घ्यायचा आहे.
ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. त्याचबरोबर बेल आयकॉनही दाबा, जेणेकरून अशाच नवनवीन पारंपरिक रेसिपीजचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लगेच पोहोचेल. भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.